अजमेरा फॅशन मध्ये फक्त लेडीज वेअरचंच कलेक्शन आणि किड्स वेअरचंच कलेक्शन विकलं जातं का? बिलकुल नाही, हा तुमचा गैरसमज आहे. या ठिकाणी मेन्सचं सुद्धा तुम्हाला कलेक्शन मिळत असतं आणि त्यातले त्यात व्हरायटीज एकापेक्षा एक. त्यामध्ये तुम्ही टी शर्ट घ्या, शर्ट घ्या, कुर्ता घ्या, कोटी घ्या, पैजामा घ्या, म्हणजे की फेट्यापासून तर शेरवानीपर्यंत टोटल कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. पण आजचं कलेक्शन असं आहे की गणेश चतुर्थी येत आहे जवळजवळ आणि लोकांनी खरेदी करून टाकलेली आहे बऱ्याच लोकांनी, आणि आपली खरेदी जर बाकी असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे. या ठिकाणी कुर्ता फक्त 125 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळत असतं आणि खूपच स्वस्त आणि क्वालिटी पण बेस्ट असते. चला आपण बघूया कुर्त्याचं कलेक्शन. तर चला आपण श्री गणेशाय करूया. या ठिकाणी तुम्हाला कुर्त्याचं कलेक्शन खूपच स्वस्त मिळत असतं. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, म्हणजे प्लेन आहे आणि मटेरियल खूप सॉफ्ट तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. तुम्हाला कलेक्शन एवढे मिळतात कुर्त्यांचे की काय सांगू, म्हणजे की प्रिंटेड असेल, थोडंसं वर्क असेल, चिकनकारी वर्क मध्ये हवं असेल तरी तुम्ही इथून पर्चेसिंग करू शकता. आता मला म्हणजे कन्फ्युजन झालेलं आहे की तुम्हाला कुठलं कलेक्शन दाखवायचं म्हणून. एक कलेक्शन आहे त्यामध्ये ब्लॅक कलर आहे आणि त्यावर तुम्हाला व्हाईट कलरचे धाग्याचं काम मिळणार आहे प्रॉपर. खूप सुंदर हे कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. तुम्ही म्हणाल मॅडम तुम्ही ओपन करून दाखवत नाही. बघा तुम्हाला जर हे पीसेस बघायचे असेल ना तर एकदा व्हिजिट करावं लागेल अजमेरा फॅशनला. तुम्हाला हे कलेक्शन लाईव्ह दिसतील आणि जर तुम्हाला व्हिडिओ कॉलने बघायचं असेल तरी व्हिडिओ कॉलने तुम्ही बघू शकता. त्यानंतर आहे मोराचं खूप सुंदर यावर जे आहे प्रिंट केलेले आहे, डिजिटल प्रिंट आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर यावर मोराचं मोर पंखाचं प्रिंट केलेलं आहे. आणि इथे आल्यानंतर हे कलेक्शन सुद्धा तुम्हाला सेट वाईज घ्यायचे, सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. जसं तुम्ही इथे बघू शकता डिस्प्लेला एकापेक्षा एक आणि वेगवेगळ्या व्हरायटीज या ठिकाणी लावलेल्या आहे. आता फ्लावर प्रिंट मध्ये तुम्ही बघा किती सुंदर हे डिझायनर पीस आहे. आता शोरूम मध्ये हे कलेक्शन डमीला वेअर केलेले असतात, मग ते खूप सुंदर दिसतात. आता हे पॅकेजिंग आहे म्हणून तुम्हाला एवढं लक्षात नसेल येत, पण जर तुम्ही तुमच्या दुकानात डमीला वेअर केला तर खरंच खूप बेस्ट दिसणार आहे कुर्त्याचं कलेक्शन. इथे अजून एक कलेक्शन आहे ते म्हणजे की खूप लाईट कलर आहे, ब्ल्यू कलर म्हणू शकतो आपण. यावर तुम्ही बघू शकता खूप सुंदरसं टाय पॅटर्न मध्ये यामध्ये कॉन्सेप्ट बनवलेला आहे. कलेक्शन एवढे सुंदर आहे, व्हरायटी एवढी सुंदर आहे की एकदा अजमेरा फॅशनला व्हिजिट करणं खूप गरजेचं आहे. आणि माझं पर्सनली मत आहे, आपले महाराष्ट्राचे जे पण व्यक्ती आहेत त्यांनी नक्की एकदा व्हिजिट करावं आणि सर्व अजमेरा फॅशन रिसर्च करावं. म्हणजे की असं नाही म्हणत की तुम्ही सगळं म्हणतो ना की सगळं बघायलाच गरजेचं आहे का, असं नाहीये. कंपल्सरी जर तुम्ही आले तर बेस्ट आहे. बघितल्यानंतर मनुष्य जास्त समाधानी होत असतो आणि कलेक्शन आपल्याला लाईव्ह लवकर लक्षात येत असतात. त्याचप्रमाणे जर तुम्हाला प्लेन मध्ये हवं असेल तर प्लेन सुद्धा तुम्ही परचेस करू शकता. बघा दुकान म्हटलं की दुकानात सर्व गोष्टी आल्याच, त्यामध्ये डिझाईन्स असेल, पॅटर्न्स असतील, व्हरायटीज असेल. आता इथे टेबलावर बघा बघू शकता प्लेन आहे, चेक्स पॅटर्न आहे, वेगवेगळ्या प्रिंट आहे. इथे कसे सॅम्पलिंग म्हणून ठेवलेलं आहे. जर तुम्ही तुमच्या दुकानात ह्या सर्व गोष्टी जर मेंटेन केल्या तर तुम्हाला तुमच्यासाठी बेस्ट आहे. म्हणजे की येणाऱ्या कस्टमरला तुम्ही असं म्हणू नाही शकत नाही आमच्याकडे, तुम्ही सांगू शकता की हा आमच्याकडे आहे ते कलेक्शन, तुम्हाला जे हवं आहे ते. त्याप्रमाणे अजून बघूया, ब्ल्यू कलर मध्ये खूप सुंदर यावर झिगझॅगचं डिझाईन बनवलेलं आहे आणि साईजेस सुद्धा तुम्हाला सर्व मिळत असतात. 28 असेल, 30 असेल, 32 असेल, 34 असेल, जी पण साईज आहे ती तुम्हाला साईज सुद्धा मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. बॅक साईडला तुम्ही बघू शकता कसे डिस्प्ले केलेला आहे, एक सुद्धा डिझाईन्स यामध्ये डबल नाहीये का की तुम्हाला हे कळलं पाहिजे की यामध्ये असंख्य डिझाईन्स तुम्हाला मिळत असतात. त्यानंतर तुम्ही हेवी जे कुर्ते आहेत ते सुद्धा या ठिकाणातून परचेस करू शकता. कुर्त्यांसोबत सोबत आपण मोदी कोटी घेत असतो ना, तर ती सुद्धा तुम्हाला इथे मिळत असते खूपच स्वस्त, जी आपण 1000, 1200, 1500 ला घेत असतो, पण नाही, अजमेरा फॅशन तुम्हाला खूपच स्वस्त या ठिकाणी मेन्स वेअरचं सुद्धा कलेक्शन देत असतं. टी शर्ट मिळतं 50 रुपये, शर्ट मिळतं 149, जीन्स मिळते 199 आणि कुर्ता तर तुम्हाला मी मगाशी सांगितलं. मग नक्कीच आजचा जो मेन्सचं कलेक्शन तुम्हाला दाखवलं ते आवडलंच असेल तर कलेक्शन सोबत सोबत व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.